पडली तर आम्ही सर्व महिला रस्त्यावरती होतो. जय जवान, जय किसान.
नमस्कार, मी विक्रम सदाशिव गारडे. मी एक प्रकल्पग्रस्त आहे. तर मला आपल्या माध्यमातून शासनाला एवढंच सांगायचं आहे की माझा मावळ तालुका, आमचा मावळ तालुका, आमच्या मावळ तालुक्याने शासनाच्या विकासासाठी काही कमी जमीन दिलेली नाही आहे. 1972-60 साली ज्यावेळेस पवना धरण झालं त्यावेळेस पवना धरणाला एक नव्हे अक्षरशः 20-22 गावं त्या ठिकाणी देशोधडीला गेलेली आहेत. त्या लोकांचं अजूनही सुद्धा पुनर्वसन झालेलं नाही आहे. ते लोक अजून सुद्धा शासन दरबारी फेऱ्या मारतात की आमचं पुनर्वसन व्हावं म्हणून, अजून त्यांचं पुनर्वसन झालं नाही. दुसरा विषय तळेगाव. तळेगावमध्ये केंद्र सरकारने जे मिसाईल प्रोजेक्टसाठी जे काही जमिनी घेतलेले आहेत त्या लोकांच्या अजूनही केसेस चालू आहे. त्यांचा अजून त्यांना कुठला परतावा भेटलेला नाही आहे. त्यांच्या अजूनही हायकोर्टात, अजून उच्च कोर्टात केसेस चालू आहे. त्याच्यामुळे ते एक झालं. दुसरी गोष्ट म्हणजे एक्सप्रेस हायवे मुंबई ते पुणा या रोडसाठी सुद्धा मावळ तालुक्यामध्ये बरीचशी जमीन गेलेली आहे. हजारो हेक्टर जमिनी आमच्या मावळ तालुक्याच्या या शासनाच्या विकासासाठी केलेली आहे. विकासाला विरोध आमचा कुठलाच नाही, पण विकास करताना शेतकरी भागातून विकास झालेला तो कुणालाच आवडणार नाही. उद्या गव्हर्नमेंट सांगते तुम्हाला मोबदला देऊ, मोबदला देऊ, मोबदला देऊ. तो मोबदला आमचा ह्या पिढीवर त्या पिढीवर जाणार नाही. जशी आमची जमीन एका पिढीवर 10 पिढ्याकडे जाईल तसा तो मोबदला आम्हाला एका पिढीवर 10 दुसऱ्या पिढीवर सुद्धा आम्हाला नेता येणार नाही. आम्ही आजपर्यंत पाहतोय हिंजवडी असेल, मान असेल, मारुंजी असेल, त्या शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी गेल्यात त्यांची दुसऱ्या तिसऱ्या पिढीच्या लोकांची अवस्था बेकार झालेली आहे. आज तिथली लोक तिथले टाउन प्लॅन असेल, तिथल्या कंपन्या असेल, त्या कंपनीमध्ये काहीतरी बारीक सारीक नोकऱ्या करतात ते, जेणेकरून कुठं वॉचमॅन असेल, कुठं काय आतमध्ये झाडू मारायला असेल, कुठं काय असेल, अशी परिस्थिती आमच्या पुढच्या पिढीवर येऊ नये म्हणून आम्हाला शासनाला एवढंच सांगायचं, ज्या आमच्या जमिनी आहेत त्या आमच्या जमिनी आम्हालाच राहू द्या. आम्हाला जमिनी करण्याशिवाय आम्हाला दुसरं काही जमत नाहीये. त्यामुळे तुमच्या माध्यमातून एवढंच मला सांगायचं आहे शासनाला की तुम्ही आमच्या गोरगरिबांच्या जमिनी घेऊन विकास करू नका. धन्यवाद.